नमस्कार, आज मी बनवणार आहे तुरीच्या दाण्यांची भाजी. ज्या आपल्या सुकवलेल्या तुरी असतात त्याची मी भाजी बनवणार आहे. खूप छान लागते. आणि चला आता सुरुवात करूया. मी 7 ते 8 तास ह्या तुरी भिजत घातल्यात, याला वेळ लागतो भिजायला आणि छान माझ्या भिजल्यात. आता मी हे काढून घेणार आहे पाण्यामधून आणि साफ करून घेणार व्यवस्थित. आणि तसंच मी काही मसाले घेतलेत, हे मी सगळे भाजून घेणार आहे आणि थोडा खडा मसाला पण घेतला आहे मी भाजायसाठी. सगळे मसाले व्यवस्थित भाजून झाले. खडा मसाला आणि खोबरं सगळ्यात आधी मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. ते बारीक झाल्यानंतर त्याचमध्ये मी कांदा टमाटर भाजलेला आहे तो घालणार आहे आणि थोडा लसूण आणि अद्रक घेतलं हे पण त्यामध्ये घालायचं आणि थोडासा कोथिंबीर घालायचा आणि ह्या थोडंसं पाणी घालून हे बारीक वाटप काढून घ्यायचं. बघा छान असं काढून झालं आहे. तसंच मी आता कढईमध्ये 1.5 चम्मच, मोठा 1.5 चम्मच तेल घालणार आहे आणि त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यावर थोडी मोहरी, थोडंसं जिरं आणि कढीपत्ता घातला आहे. तसंच मी काढलेलं जे वाटण आहे ते मी आता यामध्ये घालणार आहे आणि छान 2 ते 3 मिनिटे छान हे भाजून घ्यायचं मस्त वाटण पूर्ण. बघा किती छान असं भाजून झालं आहे आपलं. आता त्यामध्ये मी काही मसाले घालणार. हा मी थोडासा कोकणी मसाला घातला आहे, थोडंसं लाल तिखट, थोडा अंबारीचा मसाला घातला आहे, हळद आणि धनिया पावडर घातली. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत हा मसाला थोडासा शिजवायचा. 2 ते 3 मिनिटे शिजवायचा. परत थोडीशी कोथिंबीर आणि थोडं नमक घातलं आहे, म्हणजे छान भाजल्या जाईल. बघा तेल सुटेपर्यंत मस्त आपला मसाला तयार करून झाला आहे. आता यामध्ये मी तुरी घालणार आहे. ह्या पण घालायच्या आणि 1-2 मिनिटे छान परतून घ्यायच्या आणि मग नंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी यामध्ये थोडंसं जास्त घालायचं, तुरी शिजायला थोडा वेळ लागते. तर मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं आणखी नमक घातलं आहे. छान उकळी येऊ द्यायची. 8 ते 10 मिनिटे मी मस्त उकळी येऊ दिली आणि तुरीच्या दाण्यांची भाजी एकदम मस्त बनवून तयार झाली. तुम्ही बघू शकता. तुम्ही पण घरी नक्की बनवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुरीच्या दाण्यांची अशी छान मसाल्याची भाजी बनवून बघा. पुन्हा भेटूया एका रेसिपीबरोबर. बाय.